नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत AgroSun Farmer या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे की ऊस पिवळेपणा, ऊसात पिवळेपणा वाढला किंवा ऊस पिवळा पडतोय, त्याच्यासाठी उपाय काय केला पाहिजे, कोणती फवारणी घेतली पाहिजे किंवा कोणतं खत टाकलं पाहिजे. तर आत्ता बघायला गेलं तर बऱ्यापैकी लागण सुरूची लागण पण संपलेली आहे. फेब्रुवारीच्या आपण जानेवारी किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत करतो. मग आत्ता काय चाललंय, जर डिसेंबरमध्ये तुटलेला ऊस असेल किंवा जानेवारीमध्ये तुटलेला ऊस असेल, याचं पिवळे प पिवळे पडण्याचं प्रमाण वाढले. काय ऊस एक दोन फूट, एक फूट, दोन फूट, काहींचं तीन फूट झालं, तर पण काय झालंय, पिवळेपणा पडायला लागलाय किंवा पानाशी पाक पूर्ण पिवळी झाली, काय काय जागेवर तर पांढऱ्या कलरची पानं दिसायला लागले. मग काय करायचं, तर पहिली गोष्ट म्हणजे हा पिवळेपणा येतो का, तर पिवळेपणा येण्याचं कारण म्हणजे अन्नद्रव्याची कमतरता. आता प्रामुख्याने बघायला गेलं तर त्याच्यामध्ये नत्र, त्याच्यामध्ये फेरस आणि झिंक या तीन घटकांची जर कमतरता आली तर ऊस पिवळा त्या ठिकाणी आपल्याला दिसत असतोय. मग ऊस पिवळा कोणता पडतोय, लागणीचा ऊस अजिबात पिवळा पडत नाही, पडला तरी तो रिकवर होऊन जातोय लगेच. मग ऊस पडतोय कोणता, तर खोडव्याचा ऊस पिवळा पडतोय. तर मग याच्यासाठी काय केलं पाहिजे, तर पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा ऊस तुटून जाईल तेव्हा तुम्ही पाचट ठेवली असेल नसेल, पाचट शक्यतो ठेवली पाहिजे. मग ऊस फुटून आल्यानंतर ना काय झालं प होतंय, तर मग ऊस पिवळा डायरेक्ट पडतोय. मग यासाठी काय केलं पाहिजे, ज्यांच्याकडे ड्रीप आहे त्यांनी काय करा, सरळ एक पंचवीस किलो युरिया घ्या आणि दहा किलो आपली कॉम्बी मा मायक्रोन्युट्रिएंटची बॅग घ्या, ड्रीपमध्ये कालवा, आपल्या ड्रममध्ये कालवून ड्रीपमधून सोडून द्या. त्यांनी बऱ्यापैकी तुम्हाला त्या ठिकाणी कंट्रोल आलेला दिसेल आणि आपला पिवळा झालेला ऊस ठीक होऊन जाईल. मग ज्यांच्याकडे ड्रीपच नाही त्यांनी काय केलं पाहिजे, तर भिजावून झाल्यानंतर किंवा पाणी सोडल्यानंतर काय करा तुम्ही, चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट भेटतं, चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट, साधं मायक्रोन्युट्रिएंट नाही, तर चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट घ्या. तर त्याच्यामध्ये तुम्ही एका पंपाला चाळीस ग्रॅम वापरा आणि त्याच्यामध्ये शंभर ग्रॅम ते एकशे वीस ग्रॅमपर्यंत आपला एकोणीस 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 हे वॉटर सोल्युबल घ्या, हे दोन्ही मिक्स करा आणि त्याची फवारणी घ्या, बऱ्यापैकी त्या ठिकाणी कंट्रोल आलेला दिसेल. समजा हे करून बरं जर समजा जर होतच नसेल तर मग याच्यासाठी काय करा, एक तुम्ही एखादा टॉनिक घ्या, सागरिकासारखं टॉनिक असेल, इफको कंपनीचं भेटतं आपल्याला, तर हे टॉनिक घ्या, तर याच्यातून तुम्हाला बऱ्यापैकी त्या ठिकाणी कंट्रोल आलेला दिसेल. पण प्रामुख्याने बघायला गेलं तर नाय नत्र असेल, त्याच्यामध्ये नायट्रोजन, फेरस किंवा झिंक याचीच कमतरता जास्त असते, त्याच्यामुळे आपला ऊस त्या ठिकाणी पिवळा पडत असतो. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करा. तसेच तुम्ही जर इंस्टाग्राम वापरत असाल तर AgroSun Farmer या इंस्टाग्राम पेजला जाऊन फॉलो करा. धन्यवाद.